सामान्य शेतकऱ्याला लुटून त्या लोकांनी स्वतःची हजारो कोटी रुपयांच्या संपत्त्या उभ्या केल्या, ज्याच्यामध्ये न्यायालयानं ह्यांना दोषी ठरवलंय आणि त्यांच्या प्रॉपर्ट्या त्या ठिकाणी आपणा पुढं मांडतोय, मी पुराव्यासहित मांडतोय. या पुराव्याबद्दल त्यांचं उत्तर मला अपेक्षित आहे. ते जाऊ द्या, त्यांनी सांगितलं माझ्यावरती कुठलाही गुन्हा दाखल नाही, त्यांचं ॲफिडेव्हिट आहे, आपण पाहू शकता. मी त्याची प्रत आपल्याला देतो. त्यांनी निवडणूक आयोगाला ॲफिडेव्हिट दिलेलं आहे. काय ॲफिडेव्हिट दिलेलं आहे बघा तुम्ही. कुठले गुन्हे दाखल आहेत त्यांच्यावरती, कलम काही आहेत ते आदरणीय सन्माननीय पवार साहेबांना माहित नाहीत का? 406, 409, 420, 34, 13(2) हे भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्याची कलम आज त्यांच्यावरती लागू आहेत.
तुम्ही ऑब्जेक्शन घेतले का? असं लेखी वगैरे ऑब्जेक्शन दिले?